नमस्कार, नर्मदे हर. आपल्या भाबरीच्या धावडीपाडा आश्रमशाळेच्या बांधकामाला नर्मदा जयंतीच्या शुभमुहूर्तावर आपण आता सुरुवात करतोय.
पेटी लावला पाहिजे.
चिमा गारद्या पावरा हे पूजा करतायत आणि पहिली वीट पाडण्यात आलेली आहे.
ए आकवाडीले मुकल रे.
आपण इथे विटा पाडतोय स्वतः.
काय रे पाहते.
कागडा मामा पावऱ्या विटा पाडतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा रीतीनं सुंदर अशी वीट पाडण्यात आलेली आहे. ही विटांचे साचे आहेत.
काय नेमक्या काय तुला आगपेटी दिनेश आगपेटी लावतो का?
मुलं अजून जमतायत. दिनेश,
बस
दाव.
बस
ही आपली रोपवाटिका आहे. श्री
तो है.
कोदला मामा गारद्या पावरा यांच्या स्मरणार्थ आपण देवराई उभी करतोय. या पहिल्या पाच विटा पाडलेल्या आहेत. आता यांचं पूजन संपन्न होतंय. हे पुराव रे, याव हातराव, लाईन लाईन. नर्मदे हर, नर्मदे हर.
लाईन से रुक रही है लाईन है यानी हर कोण एक नवीन लाईन बना लो.
नर्मदे हर.
छोटी उरा उतरी पूरी लाईन खाओ. उबरी ए पर लाईन लाव.
काय काय ने रात के पुढे.
कोण है हेरो हेंद्र काय का काय काय होलो से उबरी लाईन रुक रही.
जा नाचतू नाही लाईन मजा. जा रे, जा जा बाला जा.
वरती बी आवतरे वरती बुड्ढा बी आवतरे
परद्या जा, ए परद्या लाईन मग खडा जा.
आवतरे रे परत आवतरे न्या अगो उबरे जा न्या रामा अगो जा जा.
जा रे जा जा परद्या.
अरे परती एकदम उभं
त्याला उचलून ठेवायचं तिथे. हात जोडून खडे रे, हात जोडू.
ए मा ए
काय कर रे, काय कर.
परती बी
हो पुऱ्या.
ए पांजे ये इकडं, पांजे पुढे ये, पुढं ये ये पांजे
परद्या ए कर ए कर.
पांजे ये. नर्मदे हर. ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं
यावर रे दौड ना दौड.
ए वासडे दौड लाईन बांध.
दौड दौड सुरेश दौड. दौड दौड दौड.
ते बी ते है ते बी ते है एक अनेक जा हो ओथा फिर पाए तो नहीं पे.
हा जाओ बरे उभरे.
अनेक जात ला.
जी तारा से क्या गदड़ा.
बिगडी गइलो पर्यंत गइलो काहे के. ते कला करदा इनो.
हिडग.
मेला कडे येणार लागा ते
कोण?
सबस्क्रायबरांना, वाचकांना लाव, वाचकांना. हे बघ, इथे कॅमेरा लाव.
काय
सदरी आपली के सदरी
या आणि त्या दवड.
ठीक आहे.
जा रे.
खतम से.
दारासिंग काका, चिमा काका, सुरमाला काका. कर नमस्कार. नवीन शाळेबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या. काय चाललं आता इथं?
आज नाही, उद्या.
नाही, पण आपण आता आश्रमशाळेचं हे करतो ना, पायाभरणी.
हो, पायाभरणी.
त्यासाठी विटा इकडनं बाहेरून आणणं आपल्याला शक्य नाही, महाग पडतंय, म्हणून आपण इथेच विटा पाडतोय.
हा. शक्य नाही. हो. परिक्रमा शुभकाम.
परिक्रमा आले. वा, हा एक चांगला आपल्याला शुभ संकेत आहे. नर्मदे हर. या बाबाजी, इकडे इकडे आत.
कितीच? आठ मिनिटे.
नर्मदे हर. शाळा बघायला नक्की या.